या school च्या छत्तीसाव्या गॅदरिंग कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टीनं सातत्यानं होत असलेले आपले कार्यक्रम आणि या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ज्यांनी आपल्याला अत्यंत उत्तम असं मार्गदर्शन केलं, आपल्या नगर आकाशवाणीचे प्रमुख, आपल्या बाभळेश्वरला सुद्धा त्यांचं नातेसंबंध आणि त्यांनी पॅरिसमध्ये केलेलं काम आणि आपल्याला उत्तम असं उद्बोधक मार्गदर्शन करून प्रेरणा देणारे संतोषराव मोते पाटील उर्फ पत्रकार, आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि आपल्या परिसरातील सर्व वृत्तपत्राचे प्रतिनिधी आणि विशेष करून सकाळचे पत्रकार सुहासराव वैद्य, ज्यांनी आपल्याला शुभेच्छा दिल्यात आणि या विद्या विकास पब्लिक स्कूलच्या माध्यमातून या परिसरामध्ये जे काम केलं, जे काम उभं राहिलं, जे विद्यार्थी घडले त्यांच्याविषयी आपल्याला मार्गदर्शन केले असे आमचे स्नेही वैद्य, त्याचप्रमाणे पत्रकार प्रवीणजी तातू, प्रकाशराव अवताडे, युनुसभाई इनामदार, उशिरा आलेले संजयराव कोळशे, अति उशिरा आलेले अनिल बेंद्रे, सुभाषराव पुरी, मंचावरील सर्व प्रमुख अतिथीगण, मित्रगण, नातेवाईक परिवार, या विद्या विकासचे सर्व पदाधिकारी, या विद्या विकासचे सर्व प्राचार्य, त्यांचे सर्व सहकारी, विद्यार्थीगण, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व आलेले पालक, शिक्षक बंधू भगिनी आणि मित्र, मला आपल्या समोर उभं राहण्यापूर्वीच एक चिठ्ठी आली की भाऊ कार्यक्रमाला उशीर होतोय. मग ते साहेबांनी सांगितलं की कार्यक्रम वेळेत सुरू झाला, परंतु खरा कार्यक्रम जो आहे विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं आणि वार्षिक स्नेहसंमेलनाच्या दृष्टीनं की आपल्या समोर सर्व विद्यार्थी आपल्याला मिळालेला कार्यक्रम, आपल्याला मिळालेली गाणी, मिळालेले डान्स हे सादर करण्याच्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं त्यांच्या कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टीनं आपण त्यांना जादा वेळ दिला पाहिजे. म्हणून मी तुमच्यात आणि आमच्यात किंवा विशेषतः आपल्यामध्ये फार कमी वेळ थांबणार आहे. विद्या विकास पब्लिक स्कुल सुरू होऊन छत्तीस वर्ष झाली. या विद्यालयानं अनेक विद्यार्थी घडवले, डॉक्टर, इंजिनियर, वकील, त्याचप्रमाणे उत्तम कलाकार, अशा प्रकारच्या अनेक विद्यार्थ्यांना या विद्यालयाच्या माध्यमातून सुविधा मिळाल्यामुळं अत्यंत कमी खर्चामध्ये ग्रामीण भागातील मुलांना इंग्रजी माध्यमातलं शिक्षण घेता घेता आल्यामुळं बरीच मुलं, सर्वसामान्यांची मुलं आज विदेशामध्ये, आपल्या देशामध्ये सरकारी नोकरीमध्ये, I S केडरमध्ये ही पाहायला मिळतात आणि त्याचा खऱ्या अर्थानं आनंद हा आमच्या कुटुंबाला आहे. आमचं कुटुंब म्हणजे मोठं कुटुंब.
आम्ही दहा जण भाऊ, चार बहिणी, आम्हाला दोन आया आणि अशाही परिस्थितीत आमचं कुटुंब वाढवण्याच्या दृष्टीनं, पुढं जाण्याच्या दृष्टीनं आमच्या आईंनी आणि आमच्या वडिलांनी आम्हाला जी दिशा दिली, दीक्षा दिली आणि संधी मिळाल्यानंतर आम्ही आमच्या कुटुंबानं शिक्षण घेत प्रत्येकाने आपला व्यवसाय उत्तम उभा करत प्रत्येकाने या शिक्षण संस्थेला वाढवण्याच्या दृष्टीनं मदत करत आम्ही ही संस्था सुरुवातीला अनेक अडी अडचणीवरती मात करत उभी केली. नव्हे तर कोर्टामार्फत परवानगी घेऊन आम्हाला ही संस्था स्थापन करता आली आणि स्थापन झाल्यानंतर ही जी विद्यार्थी, गुणवान विद्यार्थी आम्हाला या विद्यालयामार्फत घडवता आले, याचं खऱ्या अर्थानं सार्थ अभिमान आमच्या कुटुंबाला आहे. यासाठी हे विद्यालय उभारण्यासाठी आणि विशेष करून माजी प्राचार्य सॅबेस्टिन असतील, नालकर सर असतील, कुलकर्णी सर असतील, दिघे सर असतील, शिंपी Kandalkar, Borude madam, Pisal sir, Tambe sir, Maid sir, Maid आमचा ड्रायव्हर तांबे, मैड आणि गवारे, दळवी क्लार्क, काळे शिपाई, तावरे शिपाई, या सर्वांचं खऱ्या अर्थानं सहकार्य आणि प्रेम आपल्याला मिळालं आणि त्यातूनच या विद्यालयाची वाटचाल उत्तम प्रकारची आपल्याला करता आली. यासाठी हे योगदान निश्चितच उत्तम आहे. या सर्वांनीच खऱ्या अर्थानं विद्यार्थी घडवण्याच्या दृष्टीनं पालकांना प्रेम देत या विद्यालयाची सातत्यानं स्ट्रेंथ वाढवत आणि मागील वर्षापासून आपल्याला मते सरांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारची माहिती आणि दिशाही मिळाली.
आणि त्यातूनच भविष्यकाळ हा संपन्न करण्याच्या दृष्टीनं तुम्हाला आणि आपल्या या विद्या विकासला या परिसरामध्ये एक आदर्श असलेलं school, ज्याचा निकाल दरवर्षी शंभर टक्के दहावीचा लागतो, असं school भविष्यामध्ये सुद्धा निकालाच्या बाबतीत असंच राहण्याच्या दृष्टीनं आणि उत्तम विद्यालय म्हणून या परिसरामध्ये नाव असलेलं विद्यालय हे भविष्यातलं सुद्धा उत्तम विद्यालय राहील, त्याची खऱ्या अर्थानं सर्वांवरती जबाबदारी आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना या निमित्तानं तुमच्या कलागुणांना वाव मिळण्याच्या दृष्टीनं आणि तुमचा भविष्यकाळ उत्तम उभा राहण्याच्या दृष्टीनं तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी जे प्रमुख पाहुणे आले, आकाशवाणीचे मते साहेब असतील, आमचे सर्व पत्रकार असतील, या विद्यालयावरती प्रेम करणारे सर्व माझे मित्र असतील आणि विशेष करून लहानगे साहेब, तर या विद्यालयाच्या उभारणीमध्ये लहानगे साहेबांनी सुद्धा त्यावेळेस सर्व पेपर जमवणं, त्यांच्या मदतीला दिलीप नाईक असायचे, या सर्वांच्या सहकार्यातून आपल्याला हे विद्यालय उभारता आलं, चालवता आलं. त्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो, त्यांचे आभार मानतो आणि पालक मंडळींना या निमित्तानं सांगू इच्छितो की आपल्या मुलांचा भविष्यकाळ निश्चितच या विद्यालयाच्या माध्यमातून उभा राहत असताना, घडत असताना आपणही थोडासा वेळ यासाठी देत जावा, अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.